ऍक्शन. हा घेतलाय ना, हा ठेवा.
एल लागलेत एल.
काय झाला?
सो गुड मॉर्निंग गाईज, परत एकदा स्वागत आहे आपल्या Sanku Mhatre या मराठी यूट्यूब चॅनलवर. आता गुड मॉर्निंग झाले आणि रेडी होऊन मी चाललोय बंडू भाईला घ्यायला. आणि आता आम्ही चाललोय एक प्रमोशन व्हिडिओ आहे त्याच्यासाठी बाहेर निघालोय. सगळे येणार आहेत आज पण रील स्टार, तर भेटूया. आणि संध्याकाळी बड्डे पण आहे कोणाचा तरी, तर कंटिन्यू बघत राहा, स्किप करू नका. आता मी गेलाय बंडू भाईला पिक. आणि आपल्या पनवेलमध्ये बघा कसा सजवलाय मस्तपैकी, कारण की आपला राम मंदिरचा उद्घाटन आहे ना त्याच्या. सो गाईज, मी तुम्हाला लोकेशन नव्हती सांगली, आम्ही आलो आहे खारघरच्या भारती मेडिकल विद्यापीठ हॉस्पिटलला. इथे आमचा प्रमोशन व्हिडिओ आहे. आता सगळे भेटणार आहेत, तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे सोबत. काय बोलतो,
बोललो विपुलनी मला कामाला ठेवलं. विपुल सर
आता आम्हाला विपुल प्रो भेटलाय, बंडूभाईचा खास माणूस.
माझा छोटा भाऊ. नमस्कार. आता गाडीतून मग एक सेलिब्रिटी उतरत आहे.
अच्छा हां, थांबा, त्यांना थोडा वेळ लागेल वाटतं. आणि इकडे एक सेलिब्रिटी आहेत, कुकी मॅडम परत एकदा भेटल्यात आम्हाला आणि ते पुण्यावरनं आले. तर आम्ही आता इथे जाणार आहोत आतमध्ये. अरे ये तो पेचान का आदमी.
थोड़ा थोड़ा फ्रेश होने मिलेगा क्या? डायरेक्टली आना मैं वहाँ से.
आता आम्ही एक्सरे काढायला चाललो इथे. एक्सरे काढायची आणि तो प्रमोशन आहे आमचा. सो गाईज, आता आमचा स्क्रिप्टचा डिस्कशन झालाय आणि हितेश पण आता फुल कॉफी पिऊन आलाय, एनर्जी.
फुल एनर्जीमध्ये आहे, तरी झोप येते मला.
भाई गेलेला बॉम्बेला
गाडी तोडून आलाय.
गाडी आता ती कर तू.
आता बघू काय ना काहीतरी चालू आहे.
आणि आता आम्ही चालू करणार शूट,
हो हो काका या.
ते आता तुम्हाला नंतर बघायला भेटेल.
गाडी कुठे आहे?
आणि आता आम्ही टेक घ्यायला चाललो पहिला.
यार आयुष्यात आणि काय करू, हे करत राहिलो तो जॉब नाही करत राहिलो तर हे
इथे थोडा डिस्कशन चालू आहे आणि माझा एक टेक झालाय, आता यांचा टेक आहे. कुकी आणि बंडूभाई ते लोक आहेत.
हा मॅटर पहिला क्लिअर कर.
तर आता बघूया यांचा कसं होतंय. माझा फोन ॲक्च्युली शूटसाठी यूज केलाय, तर मी जास्त टेक नाही घेते. बघूया कसं होतंय. मी आणि हितेश आहे. सो गाईस, इथे आमचा डिस्कशन चालू आहे आणि नुसते रिहर्सल करतात.
हे तुम्ही कराल ना तुमचं, आम्ही जरा जाऊन येतो.
<laughs> इथे नुसते घाबरले, मी काय बिनकामाची घाबरते
घे तुझाच आहे,
ए घाबरत नाही, गप्प बस.
नाही, घाबरत घाबरते.
दे मी
हां,
पर्यंत. हे कुकी आपल्यासोबत किती काम तिसरं तिसरं.
हम्म.
तू हा प्रतीक बिचारा खूप एकदम काय सिन्सिअर बॉय.
Good boy, मम्माच बॉय.
हा आणि हा आमचा
तो टेन्शन मध्ये
तो थोडा टेन्शन मध्ये भावाची गाडी ठोकली आहे.
ठोकली नाही यार,
हा आणि त्याला किती खर्च आहे भाई? 50.
इसने गाडी आपटाया.
15.
हाँ नीचे से आपटा है, वो उड़ा रहा था, वो उड़ा नहीं, वो वापस उधर आके पटका.
वेरना.
मैं रुको, ये स्कैनर भेजता हूँ मैं.
आऊंगा.
सब लोग जो जो व्लॉग देख रहे फटाफट
हाँ.
पैसे वाटवा. हितेश मेहता हितेची.
फटाफट मार दो इस पे. ये वायरल हो गया तेरा ब्लॉग तो.
तेरा नंबर बोलू क्या? 9833.
ये देखो.
गाइस देखो ज्यादा पैसा आ रहा है.
ये देखो, इसके नीचे देखो इसके.
नाही.
ये आपला गाडी ठोकली जरा,
काय ठुकली?
ठोकली है गाडी.
नाही, थांब, स्कॅनर स्कॅनर.
तुमची एक बहीण पण राहते पनवेलला, अशीच बोलते ती.
हो
नाम नहीं लूंगा ब्लॉग में.
नाम नाही लेणे.
देखते अभी. गाय आणि वासरू कुठे?
हितेशची जरा झोप पूर्ण नाही झाली ना, त्याच्यामुळं.
झोप ना आले म्हणून चष्मा घातलाय.
डोळे दाखव भाई.
नाही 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 नाही, नन्ना नन्ना ये भी इन्फ्लुएंस.
ये भी
बंडू भाऊ, काय ते?
कॅरम
कॅरम कॅरम थांब सांग.
इसमें डाल.
वा, ये कॅरम नाही, वो गेम रहते ना मॉल में.
रिबाउंड मारा है.
आणि आता आमचा 80% शूट बाकी आहे, 20%च झालाय. आणि जेवायला बसलोय सगळे, जेवायला येतोय. आणि हे बघा, कुपन माझ्याकडे आला आणि स्वतः बंडू भाई जेवण घेऊन.
ओरिजिनल डाल दो ना, ऑयल फिल्टर पूरा नया डाल दो ना वो बस.
सकाळी आल्यापासून टेन्शन मध्ये आहे, जेवला पण नाही बिचारा.
हाँ ना यार, बहुत टेंशन है लाइफ में यार.
नुसता फोन, अरे जेव ब्रो, टेन्शन नको घेऊ, गाडी ओके होईल.
अरे और 10 चीज का टेंशन है यार. ठीक है
तू टेन्शन घेतलास तर आमचा काय होईल?
कुछ नहीं. पप्पी दूं क्या तुझे अभी?
<laughs> साबजी. आणि इकडं बघा, पहिले आला आणि आमच्याकडे दिला.
नहीं बहुत जरूरी है मेरे लिए अभी तो. चलो टेबल नंबर 4 में पलटा मार चल.
मी बोललो. आणि मॅम बिझी आहेत.
तपस्या चालू करो तुम इन लोग को शूट करने.
मी आणि हितेशनी जो केला आहे तो आमचा लगेच झाला आणि यांचा अजून शूट बाकी आहे. काय माहिती काय चाललंय, कधीपासून एकच टेक देत आहेत. आणि बघूया अजून काय आहे, कारण की हितेशची गाडी पण ठोकली तर गॅरेजला जायचं आहे. हितेश जाम टेन्शनमध्ये आहे. आणि यांचा बघूया काय चाललंय
एंडिंग काय बोलतो?
इकडे.
इकडे फालतूपणा चाललाय यांचा. कधी अरे तुला माहितीये, एक तासापासून हे लोक फक्त गाडीचा शूट करतात आणि काहीच नाही करत आहेत, काहीच नाही.
आणि सकाळपासून काहीच बोलत नव्हते, आत्ता बोलले.
आणि आता असा किस्सा झाला की गाडीचं गेट उघडायचं होतं, म्हणजे दरवाजा, तिने लॉक करून टाकलेली, असं असं खेचते.
अच्छा, हा सीन मला पाहिजे होता, मला माहिती नव्हता.
त्याचा आहे माझ्याकडे व्हिडिओ.
Okay okay.
Action.
काय झालं?
हे काय केलं तू?
खोल खोल, आता पण खोलताय का?
हे काय केलं? हे हा घेतलाय ना, हा ठेव, हा हा प्लीज ठेव.
बघ ना. हा डन.
भाई आपला टेन्शन मध्ये आहे फुल. भाईची गाडीचा विषय झाला म्हणून टेन्शन म्हणजे टेन्शन टेन्शन आहे.
काय बोलू यार, टेन्शन टेन्शन आहे.
आणि पोलिसांनी जॅक पण लावलेत बोलतो, आयुष्याला जॅक लागलेत आमच्या.
हा ना यार.
गाईज, आता आम्ही निघालोय कॅब मध्ये, गाडी मुंबईला आहे.
बंद पडलेली, आपण मध्ये पण बोललो की मी साईड काय हे काय ते काय, आता तीच गाडी घ्यायला चाललोय. आता मध्ये करण येणार, तो माझी कारची चावी त्याकडे होती, ते घेणार, आता जाणार सांताक्रूजला.
तर बघत राहा कंटिन्यू, स्किप करू नका. आणि आता करण भाई येतोय तर त्याला भेटूया. ब्रो अभी चावी लेके आए हैं.
हाँ भाई, चाबी छोड़ के गए थे।
<laughs>
ब्लॉग बनाओ, जाओ जाओ, बाय बाय।
और चावी भेटली आता आम्हाला.
चाबी मिल गई, अभी जाते हैं.
आता आम्ही जातो. इथं पोलिसांसमोर ऍक्टिंग करायला लागेल जराशी आम्हाला.
हाँ ना यार, पुलिस लोग को जो ना अच्छे से बात करना देना चाहिए यार उन लोग ने.
वैसे भी
ये गाड़ी बंद है तो भी वो लगा दिए उन लोगों ने, क्या करेगा आदमी.
क्या करेगा, कुछ नहीं कर सकते हम पुलिस वालों के सामने, फिर भी देख लेंगे कुछ तो करते. सो गाईज, गर्दी मुलं आम्ही चालत उतरलो आणि ब्रो पुढं पुढं पोलीस चौकीत चाललोय. आता बघू काय होतो. आणि मी इथं आहे. गाईज, जाम फिरलो, आम्हाला काय समजत नव्हतं. आणि गाडी इथं आहे, एल लागलेत एल. आणि मेकॅनिक भाऊ आहेत आपले, त्यांनी गाडी रिपेअर केली आणि पोलिसांनी उचलले सांताक्रूजला.
और अभी लीक नहीं होगा कैसे मालूम पड़ेगा?
तर गाईज, गाडी चालू होत नाही कारण की बॅटरी डाऊन झाली वाटतं.
तो थोड़ा सिर्फ स्टार्ट करने का.
आणि आता बघूया काहीतरी करू. गाडी चालू झाले आता. 200 रुपये यो भाऊच घेईल. और ये निकल गया, भाई की खुशी.
ये देखो, इतना आज पैसा कटा ना मेरा एक जिंदगी में, सोचा नहीं था मैंने इतना लॉस होगा एक दिन में.
लॉस हो गया,
खा पीने का देखो, शॉपिंग लेके जाता था संकेत, देखो H&M के कपड़े देता था, फालतू का गया.
10,000 का लॉस.
चल आजा बैठ जा.
गाईज, मस्तपैकी आता गाडीत बसलोय आणि आता अर्ध्या रस्त्यात पोचलोय. आम्हाला मेन म्हणजे तो ओलावाला दादा आहे ना, तो एक नंबर भेटला. त्याने आम्हाला खूप हेल्प केली.
हाँ
म्हणजे जवळपास त्यांनी आम्हाला,
लाईक आमची मेकॅनिक थांबलेला तिकडे, सगळं तो विचारत होता काय असेल चौकीमध्ये बोलायचं असेल काय नाही. परत त्यांनी हेल्प केलं. बॅटरी पण डेड झालेली, गाडी नव्हती स्टार्ट होत, तर एकाचा कॉन्टॅक्ट दिला, तो बॅटरी घेऊन आला.
मग तुम्ही बघितलंच असाल व्हिडिओमध्ये, जाम स्ट्रगल केलाय ब्रोनी.
सगळ्यांनी केली मदत. खूप आजचा खूप स्ट्रगल डे होता.
झोपला पण नाही बिचारा.
हा ना, आज झोपेल मस्तपैकी, मस्त दूध आणि चंपी लावून झोपेल, दूध पिऊन चंपी लावेल डोक्याला आणि झोपेल.
मेहनत बघा बाईची. बाईची मराठी एक नंबर आहे. तुम्हाला आवडेल त्याला चॅनलवर जाऊन बघा. पण तो हिंदीच बनवतो, तर त्याला हिंदीचा चॅनल आहे, त्याला जाऊन सबस्क्राईब करा.
अच्छा, Marathi vlog चॅनल है, सही है,
मराठी वाली फॅमिली भी चाहिए ना.
वो तो है.
प्यार सबका चाहिए ना पर.
आणि नंतर मग आम्हाला थोडा चौकीमध्ये ब्रोच गेलता, मी नाही गेलो म्हणून मी म्हणजे व्हिडिओ तर नव्हतोच काढणार, मग मी गाडीतच थांबलेलो.
हाँ, पैसा लिया, पैसा पुलिस लोग पैसा लेते हैं, हर एक चीज का लेते हैं.
पैसा तो क्या फाईन मारा है मजबूत.
लीगल फाइन अलग भरा मैं, और एक दूसरा फाइन भी और एक एक्स्ट्रा भरा मैं.
आणि पैसा ही पैसा काय ब्रो, काय मस्त.
हाँ.
विषय असा होता का गाडी चालू ठेवायची होती, कारण की गाडीची बॅटरी पूर्ण डाऊन झाली. तर ते आम्ही त्या बॅटरीवाल्याला बोललो, मग त्यांनी 200 रुपये घेतले त्याचे. मग तो जम्पिंग करून गाडी चालू नव्हती होत, मग त्यांनी काहीतरी ते आयडिया करून केली चालू, मेकॅनिक पण होता
स्पार्क बिर्क मारून दिली चालू, नंतर आम्ही चालूच ठेवली गाडी.
फुल. मग मी गाडीत थांबलो, नाहीतर मग उगाच काय भरोसा नाही.
आणि नंतर एवढी ट्रॅफिक ट्रॅफिक दाखव,
हे बघा ट्रॅफिक गाईच, ट्रॅफिकच ट्रॅफिक, पाय दुखतात ब्रोचे.
खतरनाक.
आणि काय बोलायचं आता, पनवेलला पोचायचं आहे, बड्डेला पण जायचं आहे आणि ब्रो तर आराम करणार आहे.
मी फुल आराम करेल भाऊ मस्त पैकी. ए मच्छर भी.
मच्छर मच्छर जेवढे आलेत ना मच्छर आहेत आम्हाला. तर भेटूया पुढे. तर आपली गाडी दिलेली बंडू भाऊला, त्यांनी घरी लावली आणि आता मी गाडी घेतो आणि जातो बड्डेला.
खूप दमलोय आम्ही आज.
ज्या मेहनत
या गोष्टीवर आम्ही बसून चर्चा केली पाहिजे, चर्चेची गरज आहे.
घरी बसून. तर चला आता भेटू आदयला. ए चबुडे,
काय
चबुडी माझ्यावर रागवले का रे?
नाही, आम्ही नाही रागवलो, बोल.
या तोंड फुगून बसले बघ बघ बघ.
तिला संडासला आली म्हणून तोंड फुगवलाय. भाऊ काय बोलला बघ?
काय ग
काय बोलला बघ? दाढीवर दाढीवर दाढीवर.
सायराचा आमचे मेकअप चालू आहे,
बस बस बस.
मॅचिंग
वैतागली ती कधीपासून.
बर्थडे का.
परत नाही झाला.
पडल बिडल तुझ्या अंगावर.
झाला बाबू.
ही बघा, हिला सगळ्यात पहिले जेवायला पाहिजे. आवरी जेवते तरी वागती राहिले, वागती नवरी. काय खाल्ला नाही काय होते, कसा काय खाल्ला नाही? हा
मी कशी दिसते?
छान दिसतेस.
फोटो फोटो तो ना तो
आता यो केक तुम्हाला काही सरप्राईज आहे, यो कोणालाच केक माहिती नाही ना ताई कसला आहे, म्हणजे पब्लिकला.
Happy birthday Dolly mummy.
Dolly मामी डोरेमॉन.
आणि गाईज हे आता सरप्राईज केक आहेत. काय आहे?
आपण
ए संकू, इथे लगीन.
Rocket मला पाहिजे.
नको, ही जास्त चिकनी आहे, मी काला आहे.
चिकणी आहे मी सिंड्रेलाशी करीन मधली ती सिंड्रेला.
मरमेड नाही चालणार तुला? मरमेड
हा मर नको, मरमेड नको.
म्हणा डीप पर्पल वाली कुठे आहे? डीप पर्पल वाली,
ते सगळ्यात भारीवाला.
डीप पर्पल नाही.
ती शेल मधून बाहेर येईल ती चालेल का?
चालेल चालेल,
मग ती काली कटोली निघाली मग.
तरी चालेल.
डायरेक्ट निघलो.
हा कुठला केक आहे?
भारी आहे रे.
हे बघ कसं आहे.
10K.
काय बोलतोय?
मला वाटलं टिश्यू पेपर कला ठेवला केक याने.
अरे टिश्यू पेपर नाही, तो सरप्राईज केक आहे.
हो.
बघ आता यारा होशील तू पण.
मला लाईफ मध्ये कोणी सरप्राईज नाही दिला ना, तर मला माहित नाही सरप्राईज केक काय असतो.
Don't talk about surprise please.
ए झाली भांडण आली, भांडण आल्या, भांडण आल्या.
माझ्याबरोबर सरप्राईज कोणी नसतील दिलं तुला.
बिग बॉस देखो, बिग बॉस मेरे को बाहर निकाला, मेरे को कन्फेशन रूम में आना है बिग बॉस.
ए काय झालं, तुम्ही एकटे एकटे केक कापता, वहिनीना बोलवत नाही.
हे थांब बायकोचे.
ए कॉपीराईट, कॉपीराईट आहे, कॉपीराईट येईल.
यांची नुसती गडबड चालली, काय समजत नाही काय करायचे. केक नाही कापत लागली लावत.
बाय दोन्ही केकवर हात मार असे असे. हा ए ही पोर पडली, हिचा आज बर्थडे होता गाईज, बघा नीट. आणि नाव आलेला बघा. याला खायचंय केक म्हणून त्याला भरवायची ऍक्टिंग करते बघा. आता खायला गपचूप खाईल बघा. बघितला, खाल्ला, बोललो ना याला खायचा होता ब्रो. त्याला का हे भरवायला गेला? तुला खायचा होता म्हणून ना. <laughs> अरे जा वाजव.
ओरिजिनल पेक्षा 2% भारी.
मी सिंगल तू मॅरिड होशील, चार चौघात तुला शोभल का?
तुझी कोल्यावरी एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.